हॅलो, नमस्कार. Vidharbha Food & Life मध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे मैद्याची जिलेबी आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य. 2 वाटी मैदा घेतलेला आहे. 2 वाटी मैदा घेऊन त्याच्यामध्ये अर्धा कप दही घ्यायचं, 1 चम्मच बेसन आणि 1 चम्मच ऑइल टाकून फेटून ठेवून द्यायचं एक दिवस. एक दिवस ठेवलं की दुसऱ्या दिवशी करायला घ्यायची. तर मी एक दिवस करून घेतली. आता माझं झालेलं आहे बॅटर ठीक. बॅटर बाजूला करू. आता आपण जिलेबीसाठी पाक करून घ्यायचा. 1 वाटी साखर घ्यायची आणि 1 कप पाणी घ्यायचं आणि पाक होऊ द्यायचा. आपला पाक चालू आहे. एक तारी झालेला आहे. थोडं होऊ द्यायचा. एक तारीपेक्षा थोडा जास्त, एक तारी पण चालतं याला. आपला पाक तयार झालेला आहे. एक तारी. वेलची पावडर टाकायचं थोडं. कढई तापवायला ठेवली, तापलेली आहे कढई. थोडं ऑइल घालूया. एक छान पांढरं कापड घ्यायचं, त्याला थोडंसं छिद्र करायचं, छोटं होल, आणि त्याच्यामध्ये बॅटर टाकायचं. आपलं बॅटर तयार. पलटून घेऊया. अशी तयार झालेली आहे आपली जिलेबी. ती काढून घ्यायची आणि मग नंतर पाकात टाकायची.
करून घेऊया आपण. अशा प्रकारे आपली जिलेबी तयार आहे. काढून घेऊया जिलेबी आणि नंतर पाकात टाकायची. पाकात टाकून घ्यायची, थोडं डीप करायची छान पाकामध्ये. पाकात डुबवून घ्यायची. अशी आपली जिलेबी तयार.